Audio Jungle.
नमस्कार. नांदुरा येथील शारीरिक शिक्षण विभागाचे प्राध्यापक राजेश वसंत गावंडे यांची हिटलरशाही हम करेंगे सो कायदा अशी श्री पुंडलिक महाराज विद्यालयात गंभीर प्रकार. Attal Matचा हा विशेष खळबळजनक वृत्तांत सर्वप्रथम पाहून विद्यार्थ्यांना कोणतेही खेळाचे साहित्य पुरवले जात नाही, तर हे खेळाचे साहित्य जातात कुठं? विद्यार्थ्यांचा कुठलाही शारीरिक व्यायाम करून घेतला जात नाही. यू जी सी ग्रँटमधून मिळालेले व्यायामशाळा नेहमी बंद का ठेवण्यात येते? त्यामुळे विद्यार्थ्यांचे प्रचंड नुकसान होत आहे. कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, क्रिकेट असे कोणतेही प्रशिक्षण विद्यार्थ्यांना दे देण्यात येत नाही. शिक्षक सकाळी येऊन थम्स मारून परत जातात व महाविद्यालय सुटल्यावर परत येतात. असा प्रकार घडत उघड होत आहे. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट रोजी रक्तदान शिबिर घेतले जातात, परंतु बहुतांश विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रही मिळत नाही. म्हणजे रक्तदान करणारे हे काळ्या बाजारात जातं की काय? असे जर असेल तर मग हा भयानक प्रकाराची माहिती समोर आलीच पाहिजे. विद्यार्थ्यांसाठी असलेल्या निधी गैरव्यवहार झालेले उघड झाल्यामुळे गरीब विद्यार्थ्यांचे टाळूवरचे लोणी खाण्याचा हा घाणेरडा प्रकार समोर येत आहे. हा गोरखधंदा कित्येक वर्षापासून सुरू आहे. या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करण्यात यावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे करून ही या गावंडे कोणतीच कारवाई आजपर्यंत झालेली नाही. राज्यात भाजप शिवसेनाचे सरकार तर म्हणतात हम मैं खाऊंगा ना दुसरे को खाने दूंगा. या हिटलरशाही करण्यावर महाराष्ट्र राज्य शिक्षणमंत्री विनोद तावडे काय निर्णय घेतात हे बघावे लागेल. नांदुरावरून कॅमेरामॅनसह अमरजित पाटील, Attal Mat news.
आपण श्री पुंडलिक महाराज महाविद्यालय येथील काही विद्यार्थ्यांची आपण मुलाखत घेण्याकरता आलो आहोत. काही विद्यार्थ्यांनी आपल्याला तक्रार दिली होती, अ, येथील त्यांना शारीरिक शिक्षण विभागातील कुठलंही साहित्य मिळत नाही, त्यांचं ब्लड विकल्या जातं, विद्यार्थ्यांना कुठलाही शारीरिक व्यायाम करून घेतला जात नाही. विद्यार्थ्यांसाठी यू जी सी ग्रँटमधून जे जिम आलेली आहे ते सतत बंद असते. आपण पाहू शकता जिम बंद आहे. त्याबद्दल विद्यार्थ्यांचं आपण मत जाणून घेऊया. आपलं नाव?
माझं नाव अमोल भगवान पाटील. मी बी ए सेकंड इयरमध्ये शिकत आहे. माझी अशी माझी तक्रार श्री प्राध्यापक राजेश गावंडे यांच्याशी आहे की बा मी त्यांना खूप वेळा तक्रार केली की स्पोर्ट्सचं साहित्य विद्यार्थ्यांना देण्यात यावं. खुदमध्ये मी स्पोर्ट्सचा एक विद्यार्थी आहे. गोळाफेकमध्ये मी भाग घेतलेला होता. तर मी खूप वेळा त्यांना स्पोर्ट्सचं साहित्य मागितलं तरी त्यांनी माझ्या कानाकानी केली कंप्लेंटकडे आणि आम्ही वरती पण कंप्लेंट केली होती खूप वर, तर त्यांनी पैशाच्या जोरावर सगळं दाबून घेतलं. आणि हे जे जिम असते, व्यायामशाळा सरकारमान्य जे भेटली आम्हाला, सतत बंद असते ते. विद्यार्थ्यांचा कधीच काही फायदा होत नाही त्याच्यामुळे. आणि गावंडे सर त्या स्पोर्ट्स क्षेत्राकडे काही लक्ष देत नाही की विद्यार्थी काही बनले पाहिजे. यात विद्यार्थ्यांचं खूप नुकसान होऊ राहिलं. तर सरनं जरा आपल्या पदभाराचा जरा हे करायला पाहिजे.
आपण पाहिलं, अमोल भाऊंनी सांगितलं की विद्यार्थ्यांना न्याय मिळत नाही आहे. गावंडे सर यांच्याकडे जो पदभार आहे त्यातील ते त्यांना जो पगार मिळतो तो देखील विद्यार्थ्यांसाठीच मिळतो, परंतु जिम सतत बंद असते, विद्यार्थ्यांना त्याचा कुठलाही फाय- फायदा होत नाही. आपण जाऊन घ्या नवीन विद्यार्थ्यांसोबत. आपलं नाव?
Mohan Suresh Chimkar, B A second year.
कोणत्या वर्गात शिकता? आपलं गावंड आपलं तक्रार काय आहे?
माझी तक्रार अं, श्री राजेश गावंडे सर यांच्याबद्दल आहे. माझी तक्रार अशी आहे की आमच्या कॉलेजला सरकारने जिम दिलेली आहे, ती जिम सतत बंद असते. अं, गावंडे सरांना कंप्लीट केले तरीसुद्धा ते जिम कधी उघडत नाही. अं, सरकारने आमच्या कॉलेजला जिम दिलेली आहे. गावंडे सर अं, रोज सकाळी सात वाजता येतात, थंब मारतात आणि ऑफिस चालले जातात. जिम अं, गावंडे सरांना तक्रार कधी केली की जिम खोला तर ते जिम खोल नाकारतात, जिम खोलत नाही. आणि आम्ही वर वरसुद्धा कंप्लीट केली तर अं, ते सर पैशाद्वारे ते कंप्लीट दाबून टाकतात.
आपण पाहिलं, आता आपण घेऊन जाणून घेऊया. आपलं काय नाव हो?
मंगेश मानकर, मंगेश मुरलीधर मानकर, B A second year.
बरं, कोण्या वर्गात शिकता? आपली काय तक्रार आहे?
आम्ही आमच्या कॉलेजमध्ये जो ब्लड डोनेटचा कार्यक्रम होतो दरवर्षी सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टला, आम्ही आम्हाला जर कधी का रक्ताची गरज पडली, आम्ही जर गावंडे सरांना रक्त मागितलं तर गावंडे सर आम्हाला रक्त देत नाही.
जवळ या.
याचा अर्थ असाच होतो की गावंडे सर आमचं रक्त विकतात.
तर एक खूप गंभीर स्वरूपाचा आरोप या विद्यार्थी सागर मानकर यांनी सरांवर लावलेला आहे. सर दर पंधरा जानेवारी सव्वीस जानेवारी रोजी पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी रोजी ब्लड डोनेशन कॅम्प घेतात व विद्यार्थ्यांचं रक्त घेतात, परंतु ज्यावेळेस त्या विद्यार्थ्यांना स्वतःच्या रक्ताची गरज पडते तर त्यांना ते रक्त मिळत नाही. याचा सरळ सरळ अर्थ होतो की गावंडे सर रक्त विकतात असा विद्यार्थ्यांचा आरोप आहे. आपण पाहू शकता जिम जे आहे आता सुद्धा बंद आहे. जे शरीर हा एक दागिना आहे, परंतु तो दागिना बनवण्यासाठी सरकारने जे जिम विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेली आहे ती सुद्धा बंदच असते. सर सकाळी येतात, सात वाजता थंब मारून परत जातात, असा गंभीर स्वरूपाचा आरोप आहे. काही विद्यार्थ्यांनी Attal Mat न्यूज चॅनलकडे याची एक लेखी तक्रार दिली होती.
दोन मिनिटं.
त्याबद्दल Attal Mat प्रतिनिधी म्हणून मी अमर रमेश पाटील इथं विद्यार्थ्यांची जे समस्या आहे ते जाणून घेण्याकरता आलो, तर इथं खूप गंभीर प्रकार उघड झालेला आहे.
अरे येणार आहे बा आधी.
आता अट्टलमध्ये प्रकरण लेटून धरणार आणि जे भ्रष्ट अधिकारी आहेत श्री गावंडे सर यांच्यावर कुठली कारवाई होणार आहे हे लवकरच आपल्याला समजेल. श्री गावंडे सर आता कॉलेजमध्ये आलेले आहेत.
एक मिनिट एक मिनिट, आता नाही आले. मी महाराष्ट्र एक्सप्रेस सोडून आलो.
स गावंडे सर हे सकाळी
महाराष्ट्र एक्सप्रेसवर सोडून आलो मी माणसाला, आता तुझ्यासमोर जाऊन आलो.
आम्ही सकाळी आम्ही सकाळपासून इथंच कॉलेजमध्ये बसलेलो आहोत. अट्टलमतला काही विद्यार्थ्यांचे पत्र पाच गेल्या पाच दिवसापासून प्राप्त झालेले आहे. तर आम्ही पाच दिवस वास ठेवला आणि नंतर विश्वास ठेवून इथं आलो आहोत. आम्ही सकाळी सुद्धा आलो, इथून बाईट घेऊन गेलो, परंतु सर इथं हजर नव्हते. आता सर आलेले आहेत. सर, विद्यार्थ्यांचा आपल्यावर आरो- आरोप आहे, आपण सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टला ब्लड डोनेशन कॅम्प घेता आणि ब्लड विकता आणि ज्या विद्यार्थ्यांनी ब्लड डोनेशन केलं त्यांना वेळेवर तुम्ही ब्लड देण्याच्या कामात पडत नाही आणि जिमसुद्धा सतत बंद असते.
हां हां
आता सुद्धा जिमला लॉक आहे.
तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
चौदा तारखेपर्यंत बारावीची परीक्षा चालू, त्यामुळे कोणत्याही प्रकारची ॲक्टिव्हिटी सध्या बंद आहे, फक्त शैक्षणिक सत्र चालू आहे.
हां, परंतु सर विद्यार्थ्यांचा असा आरोप आहे की जिम सतत बंद असते. आता आम्ही सुद्धा गेल्या पाच दिवसापासून वाच ठेवतो आणि इतर सुद्धा या अगोदर सुद्धा आपल्या विरुद्ध तक्रार झालेली आहे, तर ते सुद्धा तक्रार आपण दडपली असा विद्यार्थ्यांचा आरोप आहे.
नाही नाही, तक्रार वगैरे काही दडप नाही. तक्रार करणारे तुम्हीच होते आणि तुम्हीच सगळं प्रश्नाची उत्तरं बी दिले कमिटीच्या समोर.
हां, पण सर त्याचा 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 काही निकालच नाही लागला, मग याबद्दल काय मत आहे?
तक्रार दडप दडप दडपण्याचा काही विशेष नाही आहे. त्याचा काय निकाल लागला ते आता विद्यापीठात तुम्ही सांगितलं आहे तर तिकडे पाठवलं. तुम्ही जिकडे तक्रार केली तिकडे चौकशी आली त्याची राज्यपालाकडनं. राज
परंतु सर जे विद्यार्थ्यांचा आरोप आहे की तुम्ही विद्यार्थ्यांना कुठले स्पोर्ट्स साहित्य पुरवत नाही, तर आता सुद्धा सध्या जिम बंद आहे, विद्यार्थ्यांना व्यायाम करायची गरज आहे.
चौदा तारखेपर्यंत सकाळी सहा वाजता उघडा असते जिम.
शरीर गव्हर्नमेंटने जे जिम उपलब्ध करून दिलेले आहे, गव्हर्नमेंटने जिम जी उपलब्ध करून दिलेले आहे ते जिम विद्यार्थ्यांना आपली शरीरशक्ती मजबूत करण्यासाठी दिलेली आहे, परंतु जिमला चोवीस तास टाळं असते आणि तुम्ही म्हणता की परीक्षेच्या संदर्भातच फक्त आपण जिम बंद ठेवलेली आहे, परंतु जिम बाराही महिने बंद असते.
परीक्षे
आपण सकाळी येतात, थंब मारून जाता आणि अस्तित्वात तुम्ही जे विद्यार्थी म्हणणं आहे तुम्ही विद्यार्थ्यांना कुठलाही स्पोर्ट्सचं साहित्य पुरवत नाही आणि विद्यार्थ्यांनी जसं आमच्याकडे आमच्याकडे दहा जणांच्या सह्यांचा अर्ज आहे अर्ज आहे
असं किती लोकांचा अर्ज आहे तुमचा? दाखवा दाखवा.
विद्यार्थ्यांनी Attal Mat न्यूज चॅनलला एक अर्ज दिलेला आहे, ज्यामध्ये प्राध्यापक राजेश वसंता गावंडे यांच्याकडून त्यांच्या पदाचा होत असलेला गैरप्रकार बाबत अर्जदार विद्यार्थी श्री पुंडलिक महाराज महाविद्यालय महोदय.
दहा कुठे आहेत? तीनच अर्ज आहेत, चार जणांचे अर्ज आहे.
हो सर, तर चार जण देतो ना तुम्हाला सह्या, पण दहा जणांच्या बाईट आहेत ना आमच्याकडे, दहा जणांच्या बाईट आहे आमच्याकडे.
दहा कुठे? तीनच आहेत ना? हो द्या ना. हां, तीनच नावाची याच्यावर सही आहे.
हो, परंतु दहा जणांच्या बाईट आहे आपल्याकडे,
आणि हा अमोल पाटील बी विद्यापीठाच्या गोळाफेकमध्ये गेलेला आहे, विद्यापीठात पाठवलेलं नाही,
परंतु त्याची सुद्धा बाईट आहे आणि दहा जणांची बाईट आहे आपल्याकडे एकूण, पण ते ना चक्क नाकारतात का?
त्याला बी सुविधा देण्यात आलेल्या आहे. आता ते नाकारतात, आता ते तुम्ही पाहता काय नाकारतात, तर मी काय म्हणू शकतो.
नाही सर, तुम्ही त्यांना जर सुविधा पुरवली तर ते मला नाही वाटत की त्यांच्या सुविधा नाकारतील.
हां, आता तिथे विद्यार्थी उभे आहेत, साहित्य भेटते.
हां,
लाव इकडे फोन लाव.
कोणतं साहित्य मिळेल आपल्याला?
व्हॉलीबॉल.
व्हॉलीबॉलची
व्हॉलीबॉलची कधीपासून?
स्टार्टिंग पासून.
पण व्हॉलीबॉलचा गेम खेळताना कोणी दिसत नाही.
हा इकडे ये.
आता इकडे इकडे
हा ए, विजू ये रे इकडे.
खो खो ॲथलेटिक्स.
हो का?
साहित्य
हां,
तुम्हाला व्यवस्थित ट्रेनिंग दिल्या जाते, परंतु इथली सीसीटीव्ही फुटेज मागितली असता त्यात असा कुठलाच प्रशिक्षण घेण्यात दिसत दिसत नाही, याबद्दल काय?
हो दिली जाते. आणि आम्हाला तर पूर्ण ट्रेनिंग मिळली तशीच आम्ही आम्हाला जेवढं फॅसिलिटी भेटत आम्हाला.
बाबा यांना त्या बायपासनंच नेऊन तिकडे ट्रेनिंग देतो मी, विचारून त्याला.
पण सर कॉलेजचं जे ग्राउंड आहे इथं ट्रेनिंग द्यायला पाहिजे ना.
इथं इथं सुविधा उपलब्ध नाहीत ना इथं. त्या लॉंग पाहिजे शंभर मीटर नाही भेटत, टायमिंग भेटत नाही, काही नाही, ट्रॅक नाही आहे.
इथं फक्त ट्रॅक नाही आहे, ट्रॅक.
आपण पोरांना बायपासवर नेऊन दिलाय, हा त्यातला एक पुरावा आहे. दिलं की नाही? ये रे विजू समोर ये. रैना पुढे. हा मा माझी विद्यार्थी आहे, तीन वर्ष खेळला.
काही विद्यार्थ्यांना आपण स्पोर्टचे जे बॅट आहेत, क्रिकेट आहेत, त्यातलं काहीच उपलब्ध करून देत नाही. वास्तविक आता जिममध्ये सर्व सामान असल्यावरही तुम्ही उपलब्ध करून देत नाही.
क्रिकेटचं साहित्य जेवढं आहे आपल्याजवळ तेवढं उपलब्ध केलं जाते.
नाही, कुठल्याच विद्यार्थ्यांना आपण साहित्य उपलब्ध करून दिले नाही अशी विद्यार्थ्यांची तक्रार आहे.
आणि तुम्ही तीन विद्यार्थ्यावर चौथा विद्यार्थी दाखवून नाही राहिले.
गावंडे सरांनी आपल्याला सांगितले की जिम फक्त हे परीक्षा कालावधीतच बंद आहे. तर आपण आणखी काही विद्यार्थ्यांचे मत जाणून घेऊया. तुमचं काय नाव आहे?
Rahul Patil,
अं, कोण्या वर्गात शिकता?
B A final year.
बरं, जिम रोज उघडी असते का?
नाही, जिम दररोज उघडी नसते. आम्ही याच्यापुढे कंप्लेंट पण केलेली होती एक, तर त्याचा काही निकाल लागला नाही अजून.
हां, म्हणजे जिम बंद असते असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो,
तुमचं नाव दादा?
माझं नाव ऋषिकेश तांगडे पोटोडे.
हां, कोण्या वर्गात शिकता?
मी बी एस सी फायनल.
बरं, जिम उघडी असते का?
नाही, कधी कधी बंद असते.
बरं, आणि विद्यार्थ्यांना स्पोर्ट्सचं जे साहित्य पाहिजे ते वेळोवेळी मिळ वेळोवेळी मिळ मिळते?
नाही नाही ना.
हां, म्हणजे विद्यार्थी जे स्पोर्ट्सचं साहित्याची मागणी करतात, जसं क्रिकेट क्रिकेटचे खेळ, कबड्डीचे खेळ, त्यांची खो खो, त्यांची व्यवस्थित प्रॅक्टिस करून घेतली जाते का?
नाही, प्रॅक्टिस नाही केली.
प्रॅक्टिस नाही करून घेतली जात. म्हणजे कुठल्याच प्रकारची विद्यार्थ्यांची शारीरिक कसरत गावंडे सर करून घेत नाही.
इथं म्हणजे जिमच उघडा नाही तर कसंच होईल कुठून?
ठीक आहे, बरोबर आहे. आणि विद्यार्थ्यांनी यापूर्वी कुठे तक्रार केली होती का?
हो, ऑफिसमध्ये केलेली होती.
हां, मग त्यावर काही निर्णय?
अजून निर्णय काहीच आला नाही, कॉलेज होत आलं.
तुमचं काय मत आहे याच्यावर?
बरोबर आहे भाऊ सांगितलं.
एक मिनिट पॉज करतो. गावंडे सर हे रोज कॉलेजमध्ये येतात का?
हो, दररोज येतात, पण दहा मिनिटांनी वापस चालले जातात.
आणि परत कधी येतात?
ते म्हणजे सगळं रेट झालं आहे.
म्हणजे सकाळी सर येतात आणि परत जातात.
हो.
म्हणजे विद्यार्थ्यांचा जो शारीरिक शिक्षण विभागाचा जो पदभार त्यांच्याकडे आहे त्याबद्दल म्हणजे ते विद्यार्थ्यांची कुठली प्रॅक्टिस किंवा सराव करून घेतात का?
नाही.
नाही सर, इथं हजरच नाही तर प्रॅक्टिस होईल कुठे?
आपण पाहू शकता जिम जे आहे आता सुद्धा बंद आहे. जे शरीर हा एक दागिना आहे, परंतु तो दागिना बनवण्यासाठी सरकारने जे जिम विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेली आहे ती सुद्धा बंदच असते. सर सकाळी येतात, सात वाजता थंब मारून परत जातात, असा गंभीर स्वरूपाचा आरोप आहे. काही विद्यार्थ्यांनी Attal Mat न्यूज चॅनलकडे याची लेखी तक्रार दिली होती. त्याबद्दल Attal Mat प्रतिनिधी म्हणून मी अमर रमेश पाटील इथं विद्यार्थ्यांची जे समस्या आहे ते जाणून घेण्याकरता आलो, तर इथं खूप गंभीर प्रकार उघड झालेला आहे. आता Attal Mat हे प्रकरण लेटून धरणार आणि जे भ्रष्ट अधिकारी आहेत श्री गावंडे सर यांच्यावर कुठली कारवाई होणार आहे हे लवकरच आपल्याला समजेल.
ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. नोटिफिकेशनसाठी घंटेचे बटन टच करा.